जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नवसाक्षरांसाठी जागृती प्रभात फेरी काढण्यात आली. या फेरीमध्ये सरपंच प्रियंका पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश गायकवाड, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, शिक्षिका गौरी गायकवाड, स्नेहल पाटील, मयूर पाटील, अंगणवाडीताई सुनीता पाटील, अनुराधा पाटील, अरुणा पाटील, सुनीता चव्हाण, वैशाली माने, तनुजा पाटील, प्रणाली मोहिते आदी पालक व नवसाक्षर सहभागी झाले होते. यावेळी साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा अशा घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या नवसाक्षर परीक्षा पास झालेल्या सर्व नवसाक्षरांना सरपंच प्रियंका पाटील यांच्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. नवसाक्षरांचा परिसंवाद घेण्यात आला. त्यांच्या वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. नवसाक्षरांच्या मुलाखती घेण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन पवार यांनी, स्वागत व प्रास्ताविक शिवाजी पाटील यांनी, तर आभार गौरी गायकवाड यांनी मानले.
पल्लवीज युनिक क्राफ्ट्स, खास लग्न, मुंज आणि विविध मंगलमय समारंभासाठी नाविन्यपूर्ण भेटवस्तू. तुमच्या आनंदी क्षणांची सुंदर आठवण साकारणारी कलाकृती, मंडल आर्ट, हँडमेड आर्ट, वारली चित्रकला फ्रेम्स. पत्ता: प्लॉट नंबर ई सत्तेचाळीस, M I D C, Shirala, Sangli. Call now nine five five two five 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 zero zero five. Maharashtra, Goa आणि सर्वत्र ऑनलाईन डिलिव्हरीची सुविधा. तुमच्या खास क्षणांसाठी खास कला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.